नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता अश्विन तो डॉक्टर असल्याचा कशा पद्धतीने फायदा करून घेणार आहे आणि नवीन कटकारस्थान काय रचून तो प्रियाला आता या सगळ्यातून बाहेर काढणार आहे, हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. वेळ न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपल्या या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. महिपत आणि नागराज यांनी आता ठरवलेलं असतं की मेन आपलं टार्गेट जे आहे ते प्रतिमा किंवा मधुभाऊ नाही आहेत, कारण आता मधुभाऊ ऑलरेडी जागेवर आहेत, प्रतिमाची मेमरी अजूनही आलेली नाही आहे. त्यासाठी जेव्हा आपल्याला असं वाटेल की ती लोकं काहीतरी बोलणार आहेत त्यावेळेला ते दोघांनी संपवायचं, हे तर त्यांचं ठरलेलं असतं. पण इकडे नागराज आणि त्यासोबत इथे असणारा तो महिपत हे दोघंही जण जे असतात ना ते आता सायली आणि त्यासोबत अर्जुनचा काटा काढायचं ठरवत असतात. म्हणजे महिपतच्या डोक्यात असतं की अर्जुनला जीवानिशी मारायचं किंवा सायलीला, दोघातलं एक जरी गेले ना तरी सुभेदार कुटुंब जे आहे ते पूर्णपणे कोलमडून जाईल, कारण त्याची मुलगी जेलमध्ये गेलेली आहे म्हणजे साक्षी, आणि या सगळ्याचा बदला तर त्याला घ्यायचा आहे. जरी त्यांनी साक्षीला कसंबसं सोडवून घेतलं, परत आणलं, तरीसुद्धा त्याला या सगळ्याचा बदला जो आहे तो घ्यायचा आहे आणि त्यासाठी त्याची ही सगळी कटकारस्थानं आता सुरू आहेत. आणि त्याचसाठी नेमकं आता मालिकेत सायलीला काही दाखवतायत का अर्जुन दुखापत होते अर्जुनला, हे सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे बघणं. पण यामध्ये सुद्धा आता मालिकेत पुढे अजून मस्त मस्त इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे. ते म्हणजे खरं तर प्रियाही आता जेलमध्ये आहे. प्रियाला सोडवण्यासाठी अश्विन त्याच्या परीने बरेच प्रयत्न करतोय, पण ते असफल ठरतायत. तर दुसरीकडे मात्र आता महिपतने जी आहे ती आता सुटका करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न केलेले आहेत. महिपतने साक्षीसाठी एक वकील निवडलेला आहे आणि त्या वकिलाला इतके पैसे देतोय म्हटल्यावर महिपत तो आता साक्षीची केस घ्यायला तयार झालेला आहे. त्यामुळे साक्षीची आता निर्दोष सुटका होणार आहे हे सुद्धा प्रियाला कुठेतरी माहिती असतं आणि म्हणूनच प्रिया जी आहे ती मात्र आता या सगळ्यामध्ये अडकून जाते. आता विचार करते की जी व्यक्ती खून करून बसली आहे ती अशीच सुटत आहे आणि मी इथे जेलमध्ये राहिली तर माझं काय, 7 वर्ष, तब्बल 7 वर्ष मला या जेलमध्ये राहावं लागणार आहे, मग मी यातून कशी सुटू, हा मोठा प्रश्न या प्रियाला पडलेला असतो. दुसरीकडे महिपत याने प्रियाला सुद्धा आता चांगलीच धमकी दिलेली असते. प्रियाला त्यानं सांगितलेलं असतं की बघ, लक्षात ठेव एक गोष्ट, सगळ्यामध्ये सगळ्यांचे मी नंबर लावलेले आहेत आणि त्यामध्ये तुझा देखील नंबर आहे, कारण मी एक एक सगळ्यांना टप्प्याने मारत आलेलो आहे. माझ्या मुलीच्या वाटेला जो कोणी वाकडा गेलेला आहे त्या सगळ्यांचा मी बदला घेतलेला आहे, असं देखील महिपतने आता प्रियाला सांगितलेलं असतं. त्यामुळे प्रिया घाबरलेली असते. दुसरीकडे अश्विन जेव्हा प्रियाला भेटायला येतो तेव्हा मात्र प्रिया जी आहे ती आता अश्विनसमोर रडत असते आणि ती त्याचं तोंड बघून समजते की अश्विन आताही वकील नवीन आणण्यामध्ये असफल ठरलेला आहे, म्हणजे त्याला वकील काही भेटलेला नाही आहे हे सुद्धा कुठेतरी आता माहिती पडलेलं असतं प्रियाला. मग प्रियाला तर खूप जास्त भीती वाटत असते, कारण बाहेर आली तर महिपतही तिला संपवणार आहे, आत राहिली तरी तिला प्रॉब्लेम आहे, कारण तिथलं ते जेवण हे सगळं काही तिच्या घशाखालून उतरत नसतं आणि त्यामुळेच आता ती खूप जास्त वैतागलेली असते. तिला आता कळत नसतं की काय करू काय नाही. त्याच वेळेला आता ती अश्विनला सुद्धा सांगत असते, अश्विन काहीतरी कर ना माझ्यासाठी, काहीतरी कर, म्हणजे जेणेकरून मला ह्या सगळ्यातून बाहेर पडता येईल, मला इथे नाही थांबायचं. आणि तेवढ्यातच तिला बोलता बोलता चक्कर आलेली असते आणि चक्कर येऊन जेव्हा ती खाली कोसळते तेव्हा अश्विनच्या हृदयाचे ठोके चुकतात. अक्षरशः अश्विन जो आहे तो आता अगदी रडकुंडीला आलेला असतो. तो आता तिला उठवायचा प्रयत्न करतो, बाहेरून हाका मारत असतो, काय झालं आहे तुला, प्लीज उठ ना, उठ ना. पण इकडे मात्र आता काही झालं तरीसुद्धा ती उठायला तयार नसते, कारण तिला जे आहे तो खूप जास्त अशी चक्कर आलेली असते आणि ती चक्कर येऊन खाली पडते. साक्षीला मात्र हे सगळं नाटक वाटत असतं, कारण साक्षी जी आहे ती प्रियाला चांगलीच ओळखत असते. जेवढा अश्विन ओळखत नाही ना तेवढं साक्षी तिला चांगलं ओळखून असते. आणि म्हणूनच ना जेव्हा प्रिया चक्कर येऊन पडते तेव्हा खूप जास्त आता घाबरलेला असतो तो म्हणजे अश्विन. अश्विन जो आहे तो ताबडतोब डॉक्टरांना बोलवायला सांगतो. तो स्वतः डॉक्टर आहे, पण तिथे असताना त्याच्याकडे काही इक्विपमेंट्स नाही आहेत, म्हणजे चेक करायला काय नेमकं झालं आहे हे काहीच नसतं. मग तिथे जेलमध्ये असणारे डॉक्टर हेच त्याला बोलवावे लागणार असतात. म्हणूनच त्यांनी आता तिथे असणाऱ्या हवालदारला सांगितलेलं असतं की प्लीज काही करा पण डॉक्टरांना बोलवून आणा, मला माझ्या तन्वीची अवस्था बघवत नाही आहे, माझ्या तन्वीला काहीतरी झालेलं आहे. तो तिच्या डोळ्यावर पाणी शिंपडतो. त्याच वेळेला ती कुठेतरी आता इकडे तिकडे बघत असते. ती अश्विन अश्विन म्हणते, पण तिच्या तोंडातनं सुद्धा शब्द फुटत नसतात. ही जी चक्कर असते ना प्रियाला आलेली, त्याचं एकमेव कारण असतं की ही उपाशी होती. 2 दिवस हिनं काही खाल्लेलं नव्हतं. जेव्हा हिला खायला आणून दिलेलं होतं तरीसुद्धा हिचा माज हा तिला नडलेला असतो आता, आणि त्यामुळेच तिला आता चक्कर येऊन ती खाली कोसळलेली असते. आणि जेव्हा ती चक्कर येऊन खाली कोसळते तेव्हा मात्र आता तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर जे आहे ते आता चेक करतात.
जेव्हा आता डॉक्टर चेक करतात ना, तेव्हा मात्र आता डॉक्टर सगळं काही व्यवस्थित बघत असतात आणि त्याच वेळेला आता इथे असणाऱ्या साक्षीचं सुद्धा लक्ष असतं की नेमकं काय आहे काय नाही, कारण का साक्षीला सुद्धा कुठेतरी वाटत असतं की ही मुलगी नाटक करते, कारण साक्षी जी आहे ती तिला चांगलं ओळखून असते. डॉक्टर जे आहे ते तिथे येतात आणि आता ते बीपी चेक करत असतात आणि ज्या वेळेला ते आता तिचं बीपी चेक करत असतात त्यावेळेला मात्र जी अजूनही प्रिया जी असते ती दुसऱ्याच याच्यामध्ये असते आणि त्यामुळे आता प्रियाला बरं करण्यासाठी अश्विन फक्त देवाकडे प्रार्थना करत असतो. तो म्हणत असतो की माझ्या बायकोला काही व्हायला नको, तिला काही झालं तर तो खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. तो एकीकडे तन्वीला उठवायचा सुद्धा प्रयत्न करत असतो, पण तन्वी काही केल्या उठत नसते. तन्वी जी आहे ती आता पूर्णपणे बेशुद्ध असते आणि त्यामुळे तिला जाग येत नसते. तर दुसरीकडे आता जे डॉक्टर चेक करायला आलेले असतात ते मात्र आता एक मोठा खुलासा करत म्हणत असतात की यांनी काही खाल्लेलं नाही आहे आणि त्यामुळे ह्यांचा बीपी शूट झालेला आहे आणि त्यामुळेच हे सगळं झालंय. तुम्ही कालपासून काही खाल्लं नाही आहे का असं देखील तिला विचारलं जातं. त्याच वेळेला आता तिथे असणारी हवालदार जी आहे ती म्हणत असते की नाही, हिनं 2 दिवस झालं काही खाल्लेलं नाही आहे. तर डॉक्टर म्हणतात की हां, हिने खाल्लेलं नाही आहे त्यामुळे हिला अशक्तपणा आला आहे आणि त्यामुळेच हिला चक्कर आलेली आहे. तर त्या प्रेमात पागल झालेला हा अश्विन मजनू तो मात्र आता विचार करतो की नाही, डॉक्टर मला माझे बोलवून इथे चेक करावं लागेल का, किंवा स्वतःच मी माझे इक्विपमेंट्स आणून पूर्णपणे प्रियाला चेक करू का, असं त्याला कुठेतरी वाटत असतं. तो म्हणत असतो की माझा ना तुमच्यावर विश्वास नाही, माझ्या तन्वीला काहीतरी जास्त झालं आहे का सांगा मला, तुम्ही फक्त मला बीपीचं कारण सांगताय पण अजून देखील काही कारणं आहेत का? तर साक्षी म्हणत असते की या मुलीला ना काही होणार नाही आहे, तिने काही खाल्लं नाही ना त्यामुळे झालं आहे, असं देखील ती मध्ये मध्ये बोलत असते. त्यावर अश्विन जो आहे तो साक्षीवर भडकतो आणि तिला म्हणतो, ए तू चुप्प बस, तू मध्ये बोलू नको, आज तुझ्यामुळे माझी बायको इथं अडकलेली आहे, नाही तर ती या सगळ्यात अडकलीसुद्धा नसती, असं बोलून तो आता ती बाजू सावरून घ्यायचा प्रयत्न करत असतो. वेळेला आता तो प्रियाला म्हणत असतो की तू काळजी करू नकोस, आता काही झालं तरी तुला मी जास्त दिवस इथे ठेवणार नाही. मात्र आता प्रिया म्हणत असते की तू असंच म्हणतोयस पण माझी सुटका काही इथून तू करत नाही आहेस. तू बघितलंस ना, आता मी सुद्धा ठरवलं आहे की जोपर्यंत मी इथून बाहेर पडत नाही ना तोपर्यंत मी इथे एकही घास अन्नाचा खाणार नाही. मला आता इथे थांबायचंच नाही आहे आणि म्हणूनच मी आता जेवणार नाही, असं देखील तिनं आता ठणकावून सांगितलेलं असतं. जेव्हा आता हे सगळं काही ती सांगत असते ना, तेव्हा मात्र आता अश्विनला खूपच जास्त वाईट वाटू लागतं. अश्विन जो आहे तो मात्र आता प्रियाला समजावतो आणि म्हणतो की असं करू नकोस तन्वी, या सगळ्यामुळे तू अजूनच अशक्त पडशील आणि मग तुला ॲडमिट करावं लागेल, असं आता अश्विन तिला म्हणत असतो. त्याच वेळेला आता अश्विनकडे ती एका वेगळ्याच नजरेने बघते आणि तिकडे अश्विनच्या डोक्यातसुद्धा आता कल्पना येते. अश्विन पाहतो तर काय, साक्षी एका कोपऱ्यात बसलेली असते आणि त्याच वेळेला आता प्रिया आणि त्याचसोबत अश्विन हे दोघंही जण आता हळूच बोलत असतात. अश्विन आता प्रियाला म्हणत असतो की माझ्याकडे एक मस्त अशी आयडिया आली आहे. तन्वी म्हणते की काय झालं? तर तन्वी, आपण आहे ना एक मस्त असं फायदा करून घेऊ शकतो, म्हणजे ना मेडिकल इमर्जन्सीमध्ये तुझी इथून सुटका करू शकतो. सगळं काही ना मी मॅनेज करतो, तू बिलकुलही काळजी करू नकोस. पण तुला ना इथून बाहेर काढल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही आहे. मी काही झालं तरी आता असं करेन ना की जेणेकरून तुझी सुटकाच झाली म्हणून समज. तर दुसरीकडे मात्र आता जी प्रिया असते ती खूप जास्त रडत असते आणि तिला आता अश्विन सावरत असतो आणि म्हणत असतो की मी माझे डॉक्टर घेऊन येईन, तेव्हा फक्त नाटक करायचं आहे आणि त्यासोबत पुढचे आता 2 दिवस तू असंच नाटक करत राहायचं आहेस, म्हणजेच तुला सतत चक्कर येत आहे असं, मग आपलं काम झालंच म्हणून समज, असं देखील तो आता तिला म्हणत असतो. आणि जेव्हा आता हे सगळं काही तो म्हणतो ना, तेव्हा मात्र खूप जास्त विचारात हरवलेली ही तन्वी असते म्हणजेच प्रिया, ती म्हणत असते की म्हणजे तू काय करणार आहेस? त्याच वेळेला आता तो तिला म्हणतो की मी ना बघ आता काय करतो ते, म्हणजेच मला ना तुझी इथून सुटका करायची आहे, त्यासाठी आपण दोघंही जण खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक करूया. म्हणजे जर येथे आपण दाखवलं ना की तू प्रेग्नेंट आहेस तर तुझी निर्दोषपणे सुटका होऊ शकते आणि तुला मी इथून बाहेर काढूनच राहीन. मी माझं स्पेशल डॉक्टर इथे घेऊन येईन, पण तुला यासाठी सुद्धा नाटक करावं लागणार आहे. म्हणजे 2 दिवस तू कंटिन्यू चक्कर यायचं नाटक केलंस ना तरच आपला हा प्लॅन सक्सेस होणार आहे. मग मी इथे येईन आणि मग तू परत अशी चक्कर येऊन पड, मग मी ह्यांना म्हणेन की मला तुमच्या डॉक्टरांवर विश्वास नाही, तुमचा डॉक्टर फक्त BP low असल्याचंच कारण देतो आणि म्हणूनच मग मी बाहेरून माझा डॉक्टर घेऊन येईन. आणि मग गायनॅक तिथे एकदा का आला आणि त्यांनी सांगितलं की तू खरंच प्रेग्नंट आहेस, मग तर विषयच मिटला. तसे काही डॉक्युमेंटसुद्धा बनवून घेऊन येईन, तू काळजी करू नकोस. म्हणजेच या रिपोर्ट्सनुसार त्यांनाही पटेल की तू प्रेग्नेंट आहेस आणि मग तुझी सुटका होईल. मग तर झालं ना, मग तुला बरं वाटेल ना.
तर प्रिया खूप जास्त खुश असते. दुसरीकडे साक्षीचं लक्ष जातं. साक्षी विचार करते की आत्तापर्यंत टेन्शनमध्ये असलेली प्रिया ही आता खुश का आहे? तर इकडे मात्र आता सायली ही देवाकडे प्रार्थना करत असते. जेव्हा सायली देवाकडे प्रार्थना करत असते तेव्हा मात्र आता तिला घरात जे काही चाललेलं असतं, म्हणजेच अस्मिता त्याचसोबत प्रताप हे आता तिच्या साईडनी असतात आणि नेहमीप्रमाणेच तिच्याशी न बोलता ते आता विरुद्ध वागत असतात. म्हणजे अस्मिता ही आता पुन्हा एकदा विरोधात गेलेली असते, प्रतापही तिच्याशी तुटक वागत असतात. त्यामुळे तिला आता खूप जास्त वाईट वाटत असतं. तिने अक्षरशः देवी आईसमोर आता हात जोडलेले असतात आणि ती देवी आईला म्हणत असते की देवी आई, माझ्याकडनं असं काय घडलं आहे, माझ्याकडनं काही चुका झाल्या आहेत का की हे असं सगळं काही माझ्या नशिबात घडते? मी कुठेतरी वाट बघते की माझं सगळं काही चांगलं व्हायला हवं, पण माझ्या नशिबात कधीच काही चांगलं का होत नाही आहे? आता देवी आईकडे कौल लावलेला असतो. उजव्या साईडला आणि डाव्या साईडला एक फूल ठेवलेलं असतं आणि उजव्या साईडला फूल पडलं तर असं समजायचं की सगळं काही व्यवस्थित होणार आहे, पण डाव्या साईडला फूल पडलं तर असं समजायचं की काहीतरी विपरीत घडणार आहे आणि संकट येणार आहे. तर आता देवी आईकडे ती प्रार्थना करत असते तेव्हा नेमकं डाव्या साईडचं फूल हे खाली पडतं. डाव्या साईडचं फूल खाली पडल्यामुळे देवी आई आता कौल देते आणि ती कौल देते तेव्हा मात्र आता ती विचार करते की बापरे, देवी आईने हा कोणता संकेत दिला आहे, म्हणजेच डाव्या साईडचं फूल पडलं याचा अर्थ कोणतं संकट नवीन येऊन ठेपला आहे, असा देखील आता विचार ही सायली करत असते. इकडे आता जे नाटक अश्विननं तिला 2 दिवस करायला सांगितलेलं असतं तेच नाटक ती करायचं ठरवते. पण दुसरीकडे अश्विन जो आहे तो मात्र आता ठरवतो की ह्या सगळ्याबद्दल रविराजांना बोलायला हवं. म्हणजेच रविराज जेव्हा आपल्याला या सगळ्यामध्ये मदत करतील, म्हणजे जरी आपण मेडिकल दाखवलं तरीसुद्धा आधी रविराज हे तिचे वडील आहेत आणि जेव्हा मी तिला सांगेन की आपली प्रिया म्हणजेच तन्वी जी आहे ती प्रेग्नेंट आहे तर नक्कीच ते मला सपोर्टही करतील, असाच विचार आता अश्विन करत असतो. आणि म्हणूनच अश्विन रविराजांची मदत मागायला त्यांच्या घरी गेलेला असतो आणि म्हणत असतो की तुम्हाला काका एक गोष्ट सांगायची आहे, रविराज काका, आपली तन्वी प्रेग्नेंट आहे. आणि ही गोष्ट रविराजने ऐकल्यानंतर त्यांना तर धक्काच बसतो, पण तरीसुद्धा ते म्हणत असतात की मी या बाबतीत तुझी काही मदत करू शकत नाही. आणि जेव्हा हे सांगितलं जातं ना तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्का जो आहे तो अश्विनला बसतो. अश्विन विचार करत होता की मी हे मेडिकलचं तर ॲडजस्ट करेन, पण त्याला असं वाटलं होतं की रविराज आपल्याला सावरून घेतील, पण रविराजांनी त्याला काही सावरून घेतलेलं नसतं. पण नागराजने हे सगळं ऐकलेलं असतं. दुसरीकडे आता डॉक्टर जे आहे ते पुन्हा एकदा प्रियाला चेक करायला आलेले असतात. खरं तर ते डॉक्टर जे आहेत ना ते आता अश्विन घेऊन आलेला असतो, जे त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं असतं ना त्यानुसार. आता मेडिकल रूममध्ये प्रियाला घेऊन गेलं जातं आणि तिथेच मेडिकल रूममध्ये प्रियाचं चेकअप होतं. गायनॅकही तिथे आलेली असते आणि गायनॅकसुद्धा आता ती व्यवस्थित चेकअप करते आणि त्याच वेळेला त्यांनी येताना एक खोटं प्रेग्नन्सी किटसुद्धा आणलेलं असतं, जे कोणा दुसऱ्याचं असतं आणि त्यामध्येच तिची टेस्ट केली आहे आणि ती टेस्ट पॉझिटिव्ह आलीत आणि त्याचसोबत काही रिपोर्टसुद्धा जो अश्विन आहे तो दाखवतो आणि तो म्हणत असतो की बघा, ही व्यक्ती तुमच्या जेलमध्ये आहे, ती प्रेग्नेंट आहे आणि जर ती इथेच राहिली आणि इकडचं तिनं काही खाल्लं पिल्लं नाही तर अजूनही तिच्या बाळाला, तिला जीवाला धोका आहे, कारण तिची जी प्रेग्नेन्सी आहे ती खूपच कॉम्प्लिकेटेड आहे, असं देखील त्या रिपोर्टमध्ये अश्विन तिकडे असणाऱ्या लोकांना दाखवू लागतो. आणि जेणेकरून आता त्याला असं वाटत असतं की प्रियाची सुखरूप सुटका होईल, पण मेडिकल रिपोर्ट दाखवूनसुद्धा त्याला आता एका वकिलाची गरज असणारच असते आणि त्यामुळेच आता तो नवीन वकील शोधणार असतो. तर दुसरीकडे मात्र आता नागराजला ही गोष्ट कळलेली असते की प्रिया प्रेग्नेंट आहे, मग तो सुद्धा विचारात जातो आणि तो आता रविराजांना समजवायचा प्रयत्न करतो. त्याला माहिती आहे जर प्रियाच रिटर्न आली तरच आपल्याला प्रॉपर्टी मिळू शकते, नाहीतर आपल्याला प्रॉपर्टी मिळणार नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणूनच तो आता प्रयत्न करत असतो आणि तो आता म्हणू लागतो की बघ ना दादा, तू जरा समजून घे ना, की तन्वी काही झालं तरी लवकरात लवकर सुटून बाहेर यायला हवी. ती आता प्रेग्नेंटसुद्धा आहे, 2 जीवांची आहे, मग तिला तिथे किती त्रास होईल, कोणी काय मारेल वगैरे तर मग काय, आणि 7 वर्ष ती आतमध्येच राहणार आहे का, मग तिच्या डिलिव्हरीचं काय, असे सगळे प्रश्न नागराज रविराजांपुढे ठेवतो. तर इकडे मात्र आता अश्विनने हे सगळे काही रिपोर्ट्स बनवलेले असतात, त्यामुळे इथं प्रियाची सुटका होणार असते. पण जेव्हा प्रिया घरी येईल तेव्हा मालिका कोणत्या नवीन वळणावर जाऊन पोहोचेल हे पाहणंसुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.